पाईप अंतरावं लागतंय, ते अंतरून सुद्धा आम्हाला पाणी येत नाही. आकडा टाकावं लागतंय तेव्हा आम्हाला मोटर चालू करावी लागते.
किती वर्ष झाले?
आज 5 वर्ष झालं आणि हे 3 महिन्यापासून तर खूप त्रास आहे आम्हाला पाण्याचा. 3 महिने झाले आम्हाला कसं ते पाणी येत नाही. प्यायला सुद्धा पाणी पुराणा गेले, पाणी नाही तर एक बोर नाही पाण्याचं कुठं आमच्या एवढ्या एरियामध्ये. आणायचं पाणी कुठून? आम्ही आमीन चौकाच्या पुढून पाणी आणता होतं घागरीनं. मग आणायचं कसं आणि किती दिवसांनी आणायचं? लेकरं बाळं नाहीत घरात, सगळे कमवून खाणार आहेत, सगळे 9 वाजता कामाला जातात. त्याच्यानंतर आम्ही करायचं काय? आणि मत मत द्यायचं तरी कुणाला द्यायचं नाही, बोलायचं तरी कुणाला बोलायचं आणि कुणाच्या घरी जायचं आम्ही सांगायला?
इथं अधिकारी आले आले होते?
अधिकारी येते, ती बघते, ती जाते. ते बाबा मुजावरला बोलवलं होतं, त्यांनी आले, बघितले, इंजिनियरला बोलावं लागतात म्हणले, बोलवलं म्हणले आणि गेले निघून. झालं. पुन्हा आम्ही बाया बघता कुठपर्यंत जाणार आहोत आम्ही? जाऊ जाऊ कुठपर्यंत जाणार आहोत? येताव नगरपालिकेला 22 तारखेला तुम्हाला दिलं, आम्ही अर्ज लिहून दिले. आता अर्ज द्यायला अजून तयार आहोत, पण आमची फिर्याद कुणी ऐकना गेले ना. काय करायची ह्या फिर्यादीला आणि कुणाला बोलायचं?
महिलांची अशी समस्या आहे. आता लाईटीचा पण विषय आहे, आपण ती पण जाणून घेऊया या.
लाव आकडा काय हो?
क्या क्या समस्या है?
हमारे को पानी की प्रॉब्लम है सब में ज़्यादा. 5 साल पहले, 10 साल हुआ पानी की परेशानी थी.
रहते हैं हम यहाँ पे।
5 साल पहले आया कनेक्शन तो भी परेशानी है. पहले भी परेशानी थी, अभी भी है. और एक तो पानी की गाड़ी भी आती नहीं यहाँ पर, कहाँ से लाना, कहाँ से नहीं. एक तो सुबह में हम 2 बजे उठ के भट्टी पे जाते, काम पे बच्चे भी जाते, हम कहाँ से लाने का?
आगे वो लगेगा।
पीने को मोहताज होते हम पानी को. फिर अब इससे ज्यादा क्या बोलना उनको?
बोर्ड भी लाओ मेरा, वो भी लाओ।
हर बारी का बोलते करते तो भी उन्होंने आते, देखते जाते.
आता इथले स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया काय काय समस्या आहे.
बोला वहिनी. नाही जे आपलं
किती दिवसांनी पाणी येते?
8 दिवसाला.
10 दिवसाला.
10 दिवसाला, कधी 15 दिवसाला.
पाणी भेटतंय का तुम्हाला?
नाही भेटत पाणी. आमचं तर नळ लांब आहे, आम्हाला पण पाईपलाईन नाही काय नाही. आम्हाला 150 फूट पाईप हातरावं लागतंय. मग पाणी तरी पण येत नाही. मोटर लावली तर मोटर नळ पण हे पण होत.
मोटर लावून पाणी येत नाही.
मोटर लावून पण पाणी येत नाही आम्हाला.
काय आता मागणी काय तुमची?
पाणी आम्हाला व्यवस्थित सोडावं, आम्हाला आमच्या घरापर्यंत असं मोठी पाईपलाईन टाकून द्यावं. एवढं पाईप हातरून कसं पाणी भरायचं आम्ही? आम्ही कधी कामाला गेलेलो असतो, कधी पण पाणी सोडते. मग पाण्याचा पण असलं प्रॉब्लेम आहे.
पाणी बरोबर सोडत नाही का?
सोडत नाही टायमाच्या टायमाला.
काय म्हणते त्यांना?
काय आज पाणी सोड म्हणलं की म्हणताय आज सोडतो, पुन्हा आज नाही म्हणलं की उद्या सोडतो म्हणताय. उद्या सोडायचं म्हणलं की आज सोडतंय आणि आज सोडतो म्हणलं की उद्या सोडतोय, असं करते.
आम्ही गेलो की पाणी सोडतोय.
पाणी आम्ही कामाला ते गेलो ना, आमच्या हातावरली पोट आहेत, आम्हाला कामाला तर जावंच लागतं.
रात
काम केल्याशिवाय भाग नाही आम्हाला.
रात्री पाणी सोडतंय, आकडा दिसत नाही.
रात्री सोडतंय आकडा दिसत नाही. परत लाईटी जाते त्या पाणी आल्यावर.
मग कसं पाणी भरणार आणि भरायचं?
पानी आया की लाईट
हा, लाईटी जाते आता. मग पाणी कसं भेटायचं आम्हाला आणि आम्हाला?
काय करणार तुम्ही पुढे?
आम्ही काय करणार, सगळ्या महिला, लेकरं बाळ सगळे घेऊन नगरपालिकेमध्ये जाऊन तिथं बसून घागरी घेऊन आंदोलन करणार आम्ही. नाही केलं तर उपोषणाला बसणार, नाही केलं तर मग कलेक्टर ऑफिस पस्तर जाऊ. काय करावं मग, नाही इलाज आहे. पाण्याशिवाय तर काही काम होणार नाही, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पाणीपासूनच सगळं आयुष्य आहे. आम्ही काय ते अर्ज देऊ देऊ थकला होता, तिथं येऊ घागरी घेऊन बसू त्यांच्या दारामध्ये, त्याच्याशिवाय तर काय पर्याय नाही. मग त्यांनी कवा आमचं करतील त्यावेळेस तिथून उठू आम्ही तिथून त्यांच्या दारातून, नगरपालिकेमधून.